व्हायला लय दिवसातून गावावर आलोय बाबा आज. गावातली लोक माझा असे ॲटिट्यूड, माझी ॲक्शन, माझी स्टाईल बघून अशी हँगच झाली पाहिजेत. आणि गुढी तर काय माझ्या पायात पडत आली पाहिजे. बरं झालं बाबा गावाकडे आलास म्हणून लवकर तू.
अय्या, ही फिरस्ती कुत्रा आला काय की वापस गावात? अय्या, आता लागली गाव पोटात, झालं चोरे मोरे चालू.
ए विवेक, अरे कसा आहेस मित्रा?
नाही का कुत्र्या आपलं मित्रा.
हा, काय म्हणला तू विवेक?
काय नाही म्हणलं मित्रा, कसं आहेस म्हणलं मित्रा.
बरं बरं, असं होय. मग काय म्हणतंय आपल्या गावातलं वातावरण आता?
आतापासून तर लय चांगलं होतं बघ दाद्या. आता तू आला आता तर काय होईल की बाबा गावाचं. आता गावाचं राहू दे, तू सांग पहिलं तू कुठं भटकला होतास?
अरे बाबा, भटकाय गेलो नव्हतो मी, बॉम्बेला गेलतो बॉम्बेला. आणि असल्या उन्हात या फुफुट्यात मला कस तरी होले. चल निवांत तिकडे सावलीला, सगळं सांगतो तुला.
बरं बरं, चल चल. तिकडं बॉम्बेला जाऊन रस रस तुझ्या टाईट कपडे आणि काय स्टाईल मध्ये आहेस तू.
हा मग येडाच काय, चल एका दिवशी तुला बी नेतो तिकडं.
माय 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 माय, मोठं कुत्रं कवा आलं? नाही, एक कमी होत होय आणि दुसरं बी आलं काय की. माय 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 माय, मला बी जपून राहावं लागल आणि गुडीला बी सांगावं लागल. ए दाद्या, इतके दिवस कुठे होतास?
ए माणसे, बॉम्बेला गेलतो बॉम्बेला. चल तिकडे सावलीत सांगतो तुला सगळी माझी कहाणी. आता लय पाय दुखायला लागलेत माझे, चल.
आणि सांग बरं दादा, इतके दिवस कुठे गेलतास?
मानसी, बॉम्बेला गेलतो बॉम्बेला. बॉम्बेला गेल्यावर डायरेक्ट अमिताभ बच्चनची माझी भेट झाली. अमिताभ बच्चन नाही माझा असा लुक बघून डायरेक्ट मला त्याच्या बंगल्यावर नेलं. बंगल्यावर नेऊन मला चहा पाणी दिलं. काय म्हणले अमिताभ बच्चन, तू माझा अकाउंट सांभाळ म्हणले, अकाउंट. मग त्यांचा अकाउंट सांभाळायला ठेवलंय मला तिथं कामाला.
खरं का दाद्या?
अरे हीच नाही, आजूक बघ पुढे. त्यांचं मी इमानदारीनं अकाउंट सांभाळल्यामुळं त्यांना मला मॅनेजर बनवलं, मॅनेजर. आणि माझ्या हाताखाली 10 पोरं कामाला आहेत, 10. दोघ जण माझी गाडी धुतेत, दोघ जण गाडी पुसतेत, एक जण चहा, एक जण पाणी आणि दोघ जण बॉडीगार्ड आहेत माझ्या माग. माहिती आहे का तुला?
माय, बोंबलत गेलं इतकं भेटतंय का रे दाद्या?
ए माणसे, बोंबलत नाही, बॉम्बेला गेल्यावर म्हण बॉम्बेला. किर्याक बिर्याक खायचं का काय? बोंबलत म्हणल्यावर हाणतील की लोक.
अरे दाद्या, मी बी तसंच म्हणाले की बोंबलत गेल्यावर बोंबलत.
ए विवेक, आणि माणसं इडी बिडी झाली का काय? मी बॉम्बेला म्हणते ते बोंबलतच म्हणा लागली मला.
अरे दाद्या, ती बोंब म्हणत नाही तिला, ती बोंबलत म्हणते.
असं आहे होय. बरं बरं.
हा दाद्या, आता मी बी जाते बोंबलत आणि चक्काउंट सांभाळते.
आईला, ए विवेक, ही माणसी काय बोलाली रे?
अगे माणसे, ती अकाउंट नसते, अकाउंट असतंय.
आईला विवेक, ह्या माणसी का पत्त्या बित्त्या सारखा करा, अकाउंटला चकाउंट म्हणते आणि बॉम्बेला बोंबलतच लागली म्हणायला.
वाहून घसरून पडली खाली, तसं हिला तसं वाटलं काय डोक्याला लागलं वाटतं. अरे भाड्या, काय कसं सांगायलास? अरे विवेक, मी काय गोवावर नाही पडले, गोदाडून पडले. डोक्याला नाही लागलं माझ्या, मेंदूला लागलंय, मेंदूला. मोठ्या मेंदूला नाही, छोट्या मेंदूला लागलंय, छोट्या.
ए विवेक, या माणसे शब्द ऐकून माझा मेंदू बंद पडायची बारी आली या. आणि हे माणसे, चाललो बाय मी घरी आणि तू बी काय कर, दवाखान्यात जाऊन गोळ्या खा.
आ, मी गोळा खात नाही, लाडू खाते, लाडू.
ए विवेक, आईला औषध गोळ्या म्हणलं मी, ही लाडू नुकतीच म्हणा लागली या.
मी काय लाडू मुक्ती नाही म्हणले, लाडू गोळा म्हणले, लाडू गोळा.
आईला, ए विवेक, या माणसीनं मला मेंटल केलं बाबा, मेंटल.
ए दाद्या, मटणाचं नाव काढू नको, माझ्या तोंडाला पाणी सुटतंय बघ. चिकन पेक्षा बकऱ्याची हड्डी लय आवडते मला. गप्पा हाताळले. ए दादा, तू सांग बॉम्बेला काय काय केलं? ए विवेका, तू बी जा की बॉम्बला, चकंड सांभाळ, तुझे माय बाप कसले खुश राहतील.
हे माणसे, तू गबस बर का आता, नाहीतर मी तुला चकांडाच काढीन बघ.
ए बाई माणसं, गप्पा आहे. ती दादा तुला कचच खाईन. आणि मला कसं खाईन दादा? मी काय मा फ्राय केलेला मासा आहे का?
अरे विवेक, या माणसाच्या बात्या गेल्या की बाबा, ही काय बी बडबड करायला लागली बाबा. मी चाललो हा घरी आपल्याला नाही.
आमच्या इथं आहेत की मेणबत्त्या, आम्ही दुकानावरून आणून लावतात की आमच्या घरी मेणबत्त्या.
ए बाबा, मेणबत्त्या नाही, बत्त्या म्हणलं, बत्त्या, दिमाकाच्या बत्त्या.
ए विवेक, दी आणलं तुमच्यातल्या उदबत्त्या, आमच्यातल्या सगळ्या उदबत्त्या संपल्यात. म्हणजे तुला काय टोपी पाहिली नाही की तरी तू का तशी अडवणी करायला?
ए बाबा नो, अरे तुमच्या दोघांमध्ये मी फसलोय की बाबा. कशाला तुम्ही भेटला हो मला रस्त्याला नाश्ता भेटलो तुम्ही, माझ्या माझ्या घरी गेलो असतो की बाबा. काय ही मेणबत्त्या संपली मग ती उदबत्त्या आणि कुठला कुठला विषय तुम्ही कुठं नेऊन सोडा लागला दोघं जण. मला आता काहीतरी करावं लागतं. अर्ध्या ताप नाही आली बाबा, तुम्ही काय करायला लागला असं मला तर काही कळना गेले. अजून जर असं चाललं तर मी 100% पागल होईन बाबा.
दाद्या, दाद्या, काय झालं रे विवेक दाद्याला? बरं जाऊ दे ते दाद्याला. बरं विवेक, तू दाद्यासारखं कवा बोंबलायला जाणार आहेस रे? माणसे, माझा राग लय बेकार आहे काय? मी जर हसलो ना तर माझ्या नाकातूनच शेपूट बाहेर येतंय. काय रे, तुला काय सर्दी बिर्दी झाली काय? ए बाळे, ये तू आता घरी, तुला सांगते.
गुड्डे, मी आलो.
माय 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 माय, ये तुझी करते आरती. गुडे मी आलो. दारू ढोसा 100 रुपये नाही दिले म्हणून गेलास कुठं की बोंबलात आणि येऊन लागलास म्हणायला गुडे मी आलो. कुठे गेलतास होय रे? महिना झाल्यावर आलास. बोल की आता. तुझी बी मोबाईल सारखं काय हँग झालास का? तू बी बोलायला झालास? अरे बोल की, काय लागला विचार करायला? कुठं काय गेलतास काय एखादं ती मोठं रथबीत बांधायला?
काय चिमण्या चिमण्या बघायला का काय रे वर तू?
नाही, तुला विचार करायला लागलो मी, बॉम्बेला गेलेलो सांगावं म्हणलं ग गुडे.
बॉम्बेला गेलताच होय?
हा. अगं गुडे, मला बॉम्बेला लय भारी नोकरी लागली होती, अकाउंट सांभाळायची.
अरे अकाउंट सांभाळणारा त्याचे पैसे आला का उपसून? ती माणूस आला होता मगाशी घरी आणि तुझा सकाळी आलास तिथून निघून पळून आणि कुठं होता दिवसभर, आता आला तिथं बोंबलत घरी.
अगं तुला माहित नाही, ती मानसीन विवेकनं मला पागल करून टाकलं की तिकडे सांगायला होतं त्यांना कहाणी मी बॉम्बेला गेलेलो.
हा, तू कुठं आधी शहाणा आहेस, ती त्यांनी तुला पागल केलं. काय करायचं आहे का त्या बाबाचं एवढं मोठं ऋण उपसून आला, उद्या दारात येऊन बसत तर कसे त्याचे पैसे द्यायचे तर? काम तरी सगळं करून यायचं की त्याचं महिनाभर.
म्हणजे कुठे तुला सगळं माहिती झालं, मी शेण काढायलेलो, म्हशी धुवायलेलो.
हो सगळं माहिती झालं, शेण काढलेलं, म्हशी धुतलेला, तिथलं ऋण उपसून आलेलं.
तरी म्हणलं या फुकट्याला कुणी काम लावलंय बॉम्बेला, म्हणा की अकाउंट सांभाळायला.
बाबा बाबा माणसे, तुझं बॉम्बला अकाउंट कुठं गेलं?
ए दादिया, येडा बिडा झालास का? काय म्हणलं तिला?
अगं तिनं कसलं परेशान केलंय मला मागा, तुला माहिती नाही.
बॉम्बला अकाउंट.
अकाउंटला चकाउंट म्हणायची आणि बॉम्बेला बॉम्बला म्हणून म्हणून माझं टोकर आउट करून टाकलं की तिनं.
होय माणसे.
हा, सगळ्या गावाला येडं करताय, मी बी केलं त्याला थोडं येडं.
बरं आहे बाबा, नका एवढ्याशी लेकर तुला लागलं येड करायला, तुला हा काय काय आकलीचा भाग
मला का माहिती ही माणसं एवढी आगाव असेल म्हणून.
आगाव असेल म्हणून.
तुला बघतो तर आता एका दिवशी, थांब जरा.
अय दाद्या, आमच्या पाहुण्याचे पैसे आणलेले ते दे, नाही तर चल 2 दिवस कामाला.
ऐ जा आता, द्या त्यांचे पैसे कसे द्यायचे तसे.
हे कुठे माझ्याकडे पैसे नाही तर.
जा मग कामाला त्याच्या इथं.
दाद्या, माझं शर्ट पण चोरून आणलंस का?
बाबा बाबा बाबा, तुला काय अक्कल आहे का नाही? लोकांचे कपडे पण पुरे नका त्याला आता.
ए बाबा जा, येतो मागून जेवण करून.
जाय गे जा. एवढं मोठं घोडं झालं तरी अक्कल नाही ह्याला. ए काय बघायला हो तुमच्या घरी?
पाहायला माझ्या राशीला आलं ही, त्या भावाचे नसते पैसे घेतले तर कशाला ह्या म्हशी सांभाळायची बारी आली असती मला. हा लय माती खाल्ली बा. चल मायना, चल पाणी प्यायला, चल चल मायना, चल ये, चल मायना, चल बाई. मायना माझी मायना, लय पळाली बाई मायना.
अभय लागली का तू? नशिबान खेळ आज मांडला, हजार रुपयासाठी महिनाभर भावानं म्हशी धुवायला लावले आम्हाला. ए मैना, थांब जरा, आंघोळ घालते तुला बी. थांब थांब मैना थांब, कुठं पळाली? ही मैना राहिली आता. ये मैना हो. ए मैना थांब. बघ आता कसा मालक खुश झाला ना ते दोघं. बाबा, माय, मामा, बोल, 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 बोल. मैना लय ताणलं तू बाई मला. आता जरा शेण काढतो तुझं. ए बाई, गप तिकडं बसू दे, शेण तरी काढू दे मला. आहे राखीला माझ्या. फक्त 1000 रुपयामुळे एवढं नुकसान आहे रे बाबा. तुम्ही सुद्धा कोणाची उचल घ्या जाऊ नका रे बाबा. आपले काम धंदे करायला लागतात बाबा, शेणा पाण्याचे. छे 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 छे, लय अवघड काम आहे रे बाबा ही. अगं मामा मामा, छी छी छी, लय वास येणार रे बाबा. खराटा तिथे गेला की बाबा, झाडून काढायचे आता. तिकडे दिसायला लागलाय खराटा. काय माझ्या नशिबाला असलं काम आहे रे बाबा. अरे अरे देवा देवा देवा, त्या गुढीचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं रे बाबा. कसा नशिबान आज खेळ मांडला तो. ए बाई, हॅलो, ए बाई, हो थांब. ही सुद्धा बाबा बाबा बाबा, लय वास यायलाय बाबा शेणाचा. छे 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 छे. हे जमतच नाही बाबा असलं काही. बाबा बाबा बाबा, छे छे छे, लयच वास यायला लई. ये बाबा, अबो लय बेकार काम आहे रे बाबा ही. अरे अरे, लय वास यायला रे बाबा. हे पैसे घेऊन नातो ना रे बाबा खर्चिणार कुणाचे. हे बाय, राम राम तुला. जातो आता मी पळून त्या मालकाची तिकडे जाऊ दे तसं.